हाय, मी doctor Snehal, cardiac rehab specialist. बऱ्याचदा पेशंट्सचा प्रश्न असतो की व्यायाम कधी करायला पाहिजे. तर व्यायाम हा भरलेल्या पोटी किंवा अगदी उपोषापोटी करू नये. जेवल्यानंतर कमीत कमी दोन तासांनी व्यायाम केला तर चालतो. आणि जर सकाळी सकाळी व्यायाम करायचा असेल तर उपोषीपोटी न करता काहीतरी लाईट स्नॅक घेऊन, म्हणजे अगदी एखादं केळं असेल, सफरचंदाच्या काही फोडी असतील, असं काहीतरी लाईट खाऊन व्यायाम केला तर चालतो. तसंच गरमीच्या दिवसांमध्ये व्यायाम एकतर सकाळी सकाळी करावा किंवा एकतर सूर्यास्तानंतर करावा. गरमीच्या दिवसांमध्ये बाहेरचं टेम्परेचर खूप जास्त असतं आणि जेव्हा आपण एक्सरसाइजेस करतो तेव्हा आपलं शरीराचं टेम्परेचर सुद्धा थोडंसं वाढतं. अशा कंडिशनमध्ये आपल्याला डिहायड्रेशन होण्याचे जास्त चान्सेस राहतात आणि म्हणून आपण सांगतो की सकाळी सकाळी किंवा सूर्यास्तानंतर जेव्हा थोडंसं टेम्परेचर कमी होतं तेव्हा Exercise केलेला कधीही चांगला. तुम्ही जर जिममध्ये जाणार असाल आणि एसी मध्ये व्यायाम करणार असाल तर तुम्ही कधीही केला तरी सुद्धा चालतो. पण जर आउटडोअर Exercise म्हणजे बाहेर जाऊन जर काही Exercise करायचं असेल, एस्पेशली चालणे वगैरे, तर एकतर सकाळी किंवा संध्याकाळी केलेलं कधीही चांगलं. तसंच थंडीच्या दिवसांमध्ये व्यायाम दिवसभरात कधीही केला तरी सुद्धा चालतो. स्पेशली सकाळच्या वेळेत थोडा अवॉइड केला तर जास्त बरं, कारण सकाळच्या वेळेत थोडा थंडी जरा जास्त असते. पण जर सकाळच्या वेळेतच व्यायाम करायचा असेल तर मात्र आपण कपड्यांचे काही लेयर्स घालू शकतो आणि मग जसं जसं व्यायाम आपण करू तसं तसं एक एक लेअर आपण कमी करू शकतो. ही टेक्निक वापरून आपण सकाळच्या वेळेत सुद्धा थंडीच्या दिवसांमध्ये व्यायाम करू शकतो. त्यानंतर काही पेशंट असतात त्यांना डायबिटीस असतो आणि ते, ते इन्सुलिनवर असतात. मग असे पेशंट्स जे इन्सुलिनवरती आहेत त्यांनी आपल्या डॉक्टरांना विचारावं की त्यांनी व्यायाम कधी केलेला बेस्ट, कारण generally insulin fast acting, low acting असतात आणि त्यांचे पीक होण्याचे जे टाइम असतं ते पण वेगळं वेगळं असतं. मग अशा वेळेला ह्या पेशंट्सनी आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्या त्या वेळेत व्यायाम केलेला सगळ्यात बेस्ट. त्यानंतर व्यायाम आपण तेव्हाही नाही करायचा जेव्हा आपल्याला जर काही बरं वाटत नसेल, म्हणजे आपल्या शरीराचं आपण ऐकायचं. जर असं काय कुठल्या दिवशी वाटलं की बाबा मला बरं वाटत नाहीये, काही कणकण आलीये किंवा जास्त थकवा जाणवतोय, तर अशा दिवशी एक्सरसाइजेस स्किप केले तरी सुद्धा चालतात. तर अशा प्रकारे आपण जर व्यायाम केला नियमितपणे तर आपल्याला एक्सरसाइजचा फायदा हा नक्की होतो. Thank you very much.